नमस्कार मित्रांनो, Bigg Boss मराठी हा शो दिवसेंदिवस खूप प्रसिद्ध बनत चाललेला आहे, कारण कारणही तसंच असतं. या शोमध्ये खूप मजा येते. सध्या बिग बॉसच्या घरात आठवा आठवडा सुरू झालेला आहे. त्यामुळे या आठवड्यात नेहमीप्रमाणे बुधवारी कॅप्टन्सीच्या टास्कला सुरुवात झालेली आहे. बिग बॉसने घरातील सदस्यांना कॅप्टन्सी टास्क दिला आहे. या टास्कनुसार घरातील सदस्यांना अंडे मिळवून ते कॅप्टन पदासाठी नको असलेल्या सदस्यांच्या घरट्यात ठेवायचे आहे. आणि यासाठी बिग बॉसने दोन ग्रुप केले होते, ग्रुप ए आणि ग्रुप बी. ग्रुप एमध्ये निक्की, अरबाज, वर्षाताई, सूरज चव्हाण आणि डी पी दादा होते, तर ग्रुप बीमध्ये जान्हवी, संग्राम, अंकिता, पॅडीदादा आणि अभिजित हे होते. टास्कच्या पहिल्या फेरीत टीम एकडून अरबाज पटेल आणि निक्की तांबोळी येतात, तर टीम बीकडून संग्राम आणि जान्हवी येतात. पहिल्या फेरीत दोन्ही वेळेस अरबाज संग्रामला पकडून ठेवतात आणि रोखतात, तर निक्की अंडी मिळवण्यास सक्षम ठरते, म्हणजे यशस्वी ठरते. पण ग्रुपमध्ये ठरल्यानुसार अभिजित आणि संग्रामला कॅप्टन्सीमधून बाद करण्याऐवजी निक्की ही जाणून बुजून अंकिता आणि पॅडीला बाद करते. निक्कीच्या या गेम प्लॅ प्लॅनमुळे अरबाज तिच्यावर चांगलाच भडकतो. तिने मला धोका दिला असे अरबाज म्हणतो, तर मी तिथे विसरली असं म्हणत निक्की तिची समजूत काढते. मला तिकडे पॅडीदादांना बाहेर काढायचे होते असे निक्की तिला म्हणताना शोमध्ये दिसाले. त्यावर अरबाज तिला म्हणाला, तुला इत तू इतक्या लवकर कशी काय विसरतीस असे रागात विचारले त्यानं. त्यानंतर अरबाज घरातील वस्तूंना लात मारतो, नेहमीप्रमाणे तुम्हाला माहितीच आहे, आणि हात मारून आपला राग व्यक्त कर केला. त्यामुळे कॅप्टन्सी या टास्कमध्ये अरबाज आणि निक्कीमध्ये कडाक्याचं भांडण झालं होतं. मित्रांनो, ह्या आठवड्यात कॅप्टन नेमकं कोण होणार याची तुम्हाला चिंता असेलच, त्यासाठी Bigg Boss पाहत राहा. धन्यवाद.